राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस विश्रांती घेतलेला पाऊस आता पुन्हा एकदा सक्रिय व्हायला सुरुवात झाली. अजून काही एवढा जोरदार नाही, पण हळूहळू आता पावसानं रिमझिम चालू केले. आणि मित्रांनो, मला चिखल करायला एक आवत आहे, मग तो नांगर आणायला चालू आहे आडे मामाच्या जापो, त्यांचं बैल आहे ती आवताला. तर असं चला जाता जाता आता एक मित्र आहे विलास आडे, रस्त्याच्याच कडाला जाप आहे त्याचा, त्याच्या एक मावरी म्हैस आहे विकाय, मागच्या वेळेला दाखवली होती, पण मग बरंच मित्र म्हणा त्या म्हशीचा व्हिडिओ पुन्हा बनवा. तर चला आज पुन्हा त्या म्हशीचा व्हिडिओ बनवू, तिची काय किंमत आहे, जणायला किती दिवस बाकी आहेत, कसं काय, ते डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे. आणि समोर जी वस्ती दिसते ना तिथेच आपल्याला जायची, तिथेच म्हैस आहे ती. तर चला आता जवळ आले ती. आणि ह्या ज्या पडीत वावरा दिसतात ना, ह्या भाताची वावऱ्यात मोठा जुरा घरी भाता लावतात तिथं, पण अजून इथं भात लागवड नाही होईल. आणि ह्या जुरा शक्यतो पाणी काय आटत नाही, पाणी सारखं चालू राहतं ह्या पा. आणि वरच्या साईडला पण अजून काही भात लागवड झाली नाही. चला आता आपण त्या वस्तीजवळ आलोय. कशी म्हैस आहे, तिची काय किंमत आहे ती आज आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकाय भेटणार आहे मित्रांनो. आणि ह्या वाट्यात ना पूर्ण कोरड्या झाल्या होत्या, पण पावसाची रिमझिम चालूच आहे, त्याच्यामुळं आता थोडीशी दलदल होतेच. तर चला आता आपण ह्या वस्तीजवळ पोहोचलोय. दरवाजा पुढून आहे, आपण पुढून जाऊ आता. आणि वस्ती शेजारी ह्या त्यांची भाताची वावर आहेत, तिथली भात लागवड झाली. चला आता आलोय त्यांच्या अंगणामध्ये, पण मग पावसामुळं अंगणात पका पाणी साचलंय. हो आता कुठं गेलं आता ते हाक मारून पो. अरे येईलच, राम राम.
राम राम.
अरे काय करतोय?
अरे काय नाही, कोंडा खाली ते आहे का?
कोंडा काय आला
हा. बैल.
बैलाला खाली तुझ्या
हम्म.
टिपाड बोलतो सारखा मांडेल राहते ना.
अरे राहता पण आता पाऊसही उघडलाय.
नाही पण आता येतोय कसं आहे ना,
हम्म, असं झालंय बा आता.
मग आता बैलांची पकी मेहनत चालू केली ना.
नाही रे अजून.
नाही
नाही ना अजून आऊ नाही त्या.
तर चला आता बैलाला त्यांनी खाद्य घातलंय. आणि हे बैल आहे त्यांचं आलं काळं खिलारी ना हिला, का काळी मोरी खिलारी आहे त्या.
हा, काही नाही.
अवतार चांगली मस्त आता दणकाटून चालत असली ना.
हा हा, असं म्हणजे
आणि कशी दाती झाली ती?
जाते सहा सहा झाले.
सहा दाती.
हा.
बरं बुवा, आता मेहनत आहे भरपूर आहे. आता हे गोठायले साप आहे, पण आता पावसानं आधीच पत्र घातलं नव्हतं तेव्हाच ओला झाला असेल ना.
आ ते काम अपुरा राहील आता, त्याच्यामुळं मग त्या गुरां मग गुरांची लई साजा झाली ना.
वैरणे गुरांचे आजे होते, वैरणे भरपूर घालताय बुवा. पोटभर खाद्यच पाहिजे आहे का नाही, मेहनतच पाहिजे.
चालेल चालेल. अं, तिकडं म्हैस कुठे?
म्हैस इकडे आहे ना.
तर अं, मित्रांनो, आता जी आपल्याला म्हैस दाखवायची ती ही म्हैस आहे, एकदम जातवान मावरी म्हैस आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवली होती म्या, पण अं, बऱ्याच मित्रांनी आम्हाला कमेंट केली होती का आम्हाला जरा डिटेलमध्ये काही गोष्टी सांगा. आणि ते जे दुसरं म- म्हणजे अं, आमचे जे मित्र होतं ना, त्यांनी किंमत वगैरे काही म्हशीची सांगितली नव्हती. तर अं, व्यवहार म्हणजे आता हे करतात ते म्हणून आमचा अं, छोटा भाऊ व्यवहार करतोय. तर चला असो. तर हे पहा, ती कासामध्ये अशा पद्धतीची आहे आणि म्हैस आहे दांडगी आहे. पूर्ण म्हैस मी आपल्याला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, कारण बरेच मित्र आले, म्हणजे आता काही मित्र आहेत ना आपलं अं, व्हिडिओ पाहूनच व्यवहार करतात ती, आणि ज्याला नसल पसंत पडली तर ते प्रत्यक्ष म्हैस पाहून आणि जागेवर व्यवहार करायला आहे. हे पहा, या अशा प्रकारची म्हैस आहे, तिची शिंग आहे अशी आहे ती. मी पूर्ण दाखवतो, पूर्ण जातो आणि मावरी आहे. अं, आणि हिलास मुरा ना?
हा, मुरा जातीतली. हा.
अं, पूर्ण म्हणजे मुरा जाते ना?
हा.
आणि म्हणजे आता ही साधारणतः म्हणजे किती त्याची आहे?
आ, तिचा पहिला झाला, ह्या दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
हा. आणि पहिल्या इथाला म्हणजे समजा अं, आता गाभण आहे हा?
हा.
मग समजा गाभणमध्ये आता त- किती दिवस झाले ला- हिला लागण होऊन?
आता हे अठ्ठावीस ला दहा महिने पुरे होते.
म्हणजे जाणायला किती दिवस बाकी आहे ती?
आणि जणायला म्हणजे आज किती चोवीस आहे ना, आणि मग हे चार म्हणजे आपलं सहा सहा ने वर दोन चार दिवस किंवा चार पाच दिवस घेतात काही.
हां. हा, म्हणजे आता सात आठ अं, दिवस येईलच बा म्हणायचं नाही का?
हा, आठ दहा दिवसात बुवा खाली होईल ते.
आणि मग अं, समजा अं, दूध अं, साधारणतः पहिल्या येताला तो दूध पिळला होता, आता दुसऱ्या येताला तर काही सांगता येणार नाही.
नाही नाही नाही, आता हे बघ, आपण आहे ना दहा अकरा लिटर पर्यंत तिचा दूध काढलेलं आहे.
हां, पहिल्या येताला म्हणजे दुसऱ्या येताला ती वाढवू शकते.
पहिल्या इथं. हा वा.
म्हणजे सडमुका काय बाकीची खोड तर काही नाहीच आहे.
आता ते पूर्ण बाकीचा तिला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, प्रॉब्लेम नाही आता. मी
आणि लहानपणापासून संगोपन आपणच केलेलं आहे, घरचीच आहे.
हा, घरचीच आहे बा.
हा.
तिची आई ओपून टाकली होती का?
हा.
हा, बा समजा आता दहा अकरा लिटर दुधाची, तर अकरा लिटर दुधाची तू गॅरंटी देतोय. अं, जाणायला आता सात आठ दिवस बाकी आहे ती.
सात आठ दिवस.
आता कसं आहे, एक दोन दिवस इकडे काही तिकडे काही होतीलच नाही का?
हा हा, नाही माग मोर होणार ना.
अं, आणि मग समजा अं, समजा ऑफरमध्ये तू किंमत काय सांगतो याची?
तिचं सांगायला मी सव्वा सांगतो.
सव्वा सव्वा लाख. हा, सव्वा लाख म्हणजे.
हा.
आणि मग अं, व्यवहारला बसले थोडेफार कमी जास्त होतील का?
हा, होईल ना, इकडे तिकडे होईल ना.
व्यवहारला हा म्हणजे बुवा तुलाही परवडेल अशी, घेणारलाही काही गोष्टी परवडतील नाही का?
हा हा.
अं, मागच्या वेळेस दाखवली, पण तू राजूरला गेला होता ना?
नाही, ते काम होत आहे ना राहत.
हा हा हा, नाही आता राहते, आता बाजार राहत आहे, आठवडे बाजार राहत आहे नाही का? आणि मित्रांनो, पुन्हा एकदा पाहून घ्या, अं, ही म्हैस आहे. आणि अं, जर समजा अचानक लईच अं, बसला समजा यावरला तर मग आता गिऱ्हाईक येतात का?
हा नाही, गिरायका चालूच आहे.
आता मागच्या वेळेस आपण व्हिडिओ टाकला होता ना,
हा नाही, त्या व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्या अगोदरपासून अं, विचारित येते, पण मग नाही आपल्या गोष्टी काही देण्यात येते त्याच्यामुळं मग हाय.
मग विलास आता तू एक काय दुधाला चालन काय एकही म्हैस नाही आहे.
अं, नाही आहे सध्या आता ही होते, पण मग आता हे घराचंही काम झालं हे ते मग त्याच्यामुळे जमले तर देऊ, नाही तर मग हाय आता शेवटी काय.
हां, ते त्याच्यामुळे वापायचे का? हा, पुढे येईल मोठी बांध हा
हा, मग ते त्यामुळं ते झालंय ना जरा.
घरकुल होता ना?
घरकुल होता, पण मग आता घरकुलांचे हप्ते हे ते तुला माहित नाही, टायमिंग भेटत काय.
हा, नाही टाईम मग हे सगळा एकाच मटेरियल म्हणजे खिशातून पैसे घालून घेतला ना.
हा
मग आता गिऱ्हाईक तर चालूच आहेत ना.
हा नाही, गिरायका चालूच आहे.
बरं चालेल, पक्का पाऊस आहे आलाय, मग आत बांधून टाकतो का म्हैस?
हा नाही, ते आता गुतवायला लागेल.
हां चालेल चालेल, बांध आतमध्ये. हा आता ती म्हैस आहे आपली दाखवली. आता थोडासा चहा घेऊ. आणि आमच्या गावातून बघा आता म्हैस जा नाही त्याच्यामुळे तो दूध नाही ना.
नाही आता सध्या नाही आहे.
चला आता काळा चहा चांगला होतो शरीरासाठी, झालं तुला थोडासा?
नाही रे, अरे मी घेतलाय.
नाही मला नाही एवढा चहा जमत आता, उगाच पाहुणा म्हणून घेतल्यानंतर घरी झालायची ना. चला आता आपण थोडासा चहा घेऊ आणि मग म्हशीची डिटेलमध्ये माहिती सांगतील ना म्हशी तर सांगितलेच म्हणा, पण तरी आपण थोडीशी चर्चा करणार आहे.
हा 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 चालेल चालेल.
आणि मित्रांनो बराचसा मित्र म्हणतात का तुमच्या गावचं नाव काय सांगा. तर आता आमच्या गावचं नाव शेलविरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि हे मित्र आहेत हे पण शेलविरचेच आहेत, आमच्या आमच्याच गावकरी आहेत. तर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहेत म्हणायला. तर मित्रांनो चहा घ्या, या चहा घ्यायला तर मग आता म्हैशीला जर आलाच कोणी गिराईक तर मग व्यवस्थित सांग मग. हां तसा मग आली माहिती तर मग मी सांगत.
हा हा चालेल चालेल, काय नाही. बरं बरं
चला मित्रांनो आता मी चालू नांगर आणि इकडं मला आवते नाही एक.
चालेल.
तर चला मित्रांनो आता आता चहा पिऊन घेऊ. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.